अशा परिस्थितीमध्ये अशी महात्मा बसवेश्वराची जयंती धोंडेसराच्या सान्निध्यामध्ये आम्ही साजर केली होती. आणि त्या काळामध्ये सुद्धा खैरे साहेबांना पुढून एक मिरवणूक काढली होती. तेव्हाचे आम्ही शिवसंघटनेचे पाहिका त्यांच्या संग राहिलेले आहे, काम केलेलं आहे, आम्ही अनुभव घेतलेला आहे धोंडे सरांचा. म्हणून तुम्हाला एकच मागणी आहे, असा नेता मिळत नाही. हे लिंगायत धर्माचंच नाही तर प्रत्येक धर्माला अशा नेत्याची गरज असते. आपला विकास व्हावा, आपलं कार्य चांगलं व्हावं, आपला सर्वांगीण विकास व्हावा, आपल्या कार्यामध्ये आपल्या सर्व आपल्या मतदारसंघाचा फायदा व्हावा, असा फायदा करून देणारा, न्याय देणारा हा नेता आहे. पण तुम्हाला सर्वांना एवढीच विनंती आहे, जास्त बोलणं नको. बरेच कीर्तनकार आम्ही लातूर जिल्ह्यातून आलेलो आहे आणि आम्ही कमीत कमी 1-1.5 ते महिना आता इकडेच राहणार आहोत. एक एक गाव करत फिरणार आहोत. मग तुमचे बी नांदेड जिल्ह्याचे कीर्तनकार आमच्यातर्फे जेवढं होतं तेवढं तुमच्यापर्यंत आम्ही मांडण्याचा प्रयत्न करीत आहात. आणि सुंदर अशा नेत्याला सर्वांचं सहकार्य असावं एवढीच अपेक्षा आहे आम्हाला, दुसरं काही अपेक्षा नाही. हे बहुजनाचं काम आहे, सर्वांचं काम आहे, आहे का नाही? आणि म्हणून असे नेते होण्याकरता 70, 80, 60.